न्यायालय भरतीमधील शिपाई हमाल आणि कनिष्ठ लिपिक ज्या व्यक्तीला शिपाई हमाल या पदासाठी तीस पैकी साडेदहा मार्क असतील असे व्यक्ती चपळता चाचणीसाठी पात्र असतील. तसेच क्लर्क या पदासाठी ज्या व्यक्तीला चौदा मार्क असतील असे व्यक्ती देखील पात्र असतील. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कट ऑफ हा किती लागणार आहे. तर पहा, सुरुवातीला जर आपण जागेचा विचार केला तर या ठिकाणी जे काही कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण सर्व जिल्ह्यामध्ये जागा आहेत ते आहे सत्तावीसशे पंच्याण्णव आणि प्रतीक्षा यादी आहे सा सातशे. तसेच शिपाई आणि हमाल यासाठी निवड यादी जी आहे बाराशे सहासष्ट आहे आणि या ठिकाणी प्रतीक्षा यादी जी आहे ती आहे तीनशे अठरा. एकंदरीत जर विचार केला आपण या ठिकाणी कनिष्ठ लिपिक जे काही पद आहेत टोटल जागा आहेत तीन हजार चारशे पंच्याण्णव आणि शिपाई या हमाच हमाल या पदाचा जर विचार केला टोटल जागा आहेत पंधराशे चौऱ्याऐंशी. आता राहिला प्रश्न या ठिकाणी जो काही कट ऑफ असेल तो कट ऑफ किती लागेल, कारण मित्रांनो या ठिकाणी जर आपण विचार केला तर हा कट ऑफ लागणार आहे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या जिल्ह्यामध्ये सर्व व्यक्तींनी फॉर्म टाकलेले आहेत. आता ज्या जिल्ह्यामध्ये या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत आणि हे जे काही काही कट ऑफ असेल मित्रांनो ते कट ऑफ असणार आहे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकलेले आहे त्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत, तसेच फक्त अर्जावर डिपेंड न राहता त्यामध्ये किती व्यक्तीला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्क मिळालेले आहेत त्यावर डिपेंड असेल. तसेच त्यामध्ये नॉर्मलायझेशन देखील होणार आहे, नॉर्मलायझेशन देखील डिपेंड असेल की किती मार्क विद्यार्थ्यांचे वाढतात आणि किती मार्क कमी होतात यावर त्या ठिकाणी त्याचा कट ऑफ लागेल. एकंदरीत जर आपण या ठिकाणी विचार केला तर कोणते विद्यार्थी या ठिकाणी पुढच्या प्रोसेससाठी पात्र होतील. आता काही दिवसामध्ये या ठिकाणी रिझल्ट लागेल कनिष्ठ लिपिक या पदाचा, तसेच शिपाई आणि हमाल या पदाचा जिल्हा सत्र न्यायालय जी काय भरती आहे त्यांचा, कारण एकतीस ऑगस्टच्या अगोदर सर्व प्रोसेस या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर पहा कोणते व्यक्ती या ठिकाणी किती मार्क असल्याच्या नंतर पात्र होतील. चला या ठिकाणी पहा ॲडमध्ये सांगितण्यात आलेले आहे कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल पदाच्या पदानुसार चाळणी परीक्षा, लघुलेखन चाचणी, टंकलेखन चाचणी, स्वच्छता आणि चापल्यता चाचणी आणि मुलाखतीसाठी सामान्यतः प्रवर्गासाठी पस्तीस टक्के गुण असतील. म्हणजे जे काही कॉमन विदाऊट आरक्षण जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पस्तीस टक्के गुण घ्यावे लागतील तरच तुम्ही या ठिकाणी पुढच्या प्रोसेससाठी पात्र असतील. आता जर आपण विचार केला पिऊन याचा पिऊन या पदाला टोटल तीस मार्काचा या ठिकाणी पेपर होता, यामध्ये जर पस्तीस टक्के तुम्ही जर काढले, तीस मार्काचे पस्तीस टक्के काढले तर या ठिकाणी होतात दहा पॉईंट पन्नास. म्हणजे ज्या व्यक्तीला दहा पॉईंट पन्नास मार्क आहेत असा व्यक्ती ह्या ठिकाणी पात्र असेल, पुढच्या प्रोसेससाठी पात्र असेल, फेल झालं नाही. परंतु आता इथे राहिलं मात्र कट ऑफचा विषय. तर कट ऑफ तुम्हाला सांगण्यात आलेले आहे की ज्या जिल्ह्यामध्ये जेवढे फॉर्म आलेले आहेत आणि त्या फॉर्ममध्ये किती विद्यार्थ्यांना किती मार्क मिळाले त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतील, त्यानुसारच त्या ठिकाणी कट ऑफ लागेल. म्हणजेच जर कमी व्यक्तीला कमी मार्क असतील, फॉर्म जागा जास्त असतील, फॉर्म कमी आलेले असतील आणि त्याच्यात त्याच्यात मार्क जर विद्यार्थ्यांना कमी असतील तर अशा विद्यार्थ्यांना देखील पुढच्या प्रोसेससाठी बोलवले जाईल. हे झालं पिऊनचं. त्या जर ठिकाणी जर आपण लिपिक या पदाचा जर विचार केला तर लिपिक या पदाची जी काही परीक्षा झालेली होती ती होती एकूण चाळीस मार्काची आणि या ठिकाणी जर याचे पस्तीस टक्के तुम्ही जर काढले, चाळीस मार्काचे पस्तीस टक्के जर काढले तर या ठिकाणी होणार आहे टोटल चौदा मार्क. याचा अर्थ तुम्हाला जर तुम्हाला जर या ठिकाणी चौदा मार्क असतील तर अशा व्यक्तीला देखील काय केले जाणार आहे, पुढच्या प्रोसेससाठी बोलवले जाणार आहे. परंतु बोलवतील का नाही हे राहिला प्रश्न त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागणाऱ्या कट ऑफवर. परंतु जर त्या ठिकाणी कट ऑफ कमी लागला, विद्यार्थी जर कमी असतील आणि गुण देखील कमी मिळाले असतील तर ज्या व्यक्तीला चौदा मार्क आहेत अशा व्यक्तीला देखील त्या ठिकाणी पुढच्या प्रोसेससाठी बोलवण्यात येतील. त्यामुळे मित्रांनो कट ऑफचं रिझल्टची वाट पहा, रिझल्ट कधी लागेल त्याची वाट पहा. रिझल्ट लागल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी या ठिकाणी क्लिअर होतील. परंतु तोपर्यंत तुम्ही तुमचे जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न चालू ठेवा. याचा अर्थ तुमची जी काही टायपिंग आहे ती टायपिंग कंटिन्यू ठेवा आणि रिझल्टची वाट पहा. लागलीच रिझल्ट या ठिकाणी लागेल, काही दिवसामध्ये त्याची अपडेट येईल, तोपर्यंत तुमची प्रॅक्टिस तुम्ही कंटिन्यू ठेवा. आणि तुम्हाला जर प्रॅ प्रॅक्टिससाठी पॅसेज घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनल आहे त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा.